नमस्कार दादा आज आपलं नाव उदय सुंदर अशी गाडी पळाली सुकर आमचे नानाचे सगळे साथीदार परत आमचे कोरगाव असे सर्व मित्रमंडळी तसेच आमचे ड्रायव्हर न बोलतो त्याच्या घरातले म्हणजे नाना म्हणजे बैलाचे मालकच समजा जसे नाना होते स्वतः ड्रायव्हर त्याच्यामुळे निश्चिंत होतं आणि सुंदर अशी मैत्रीपूर्ण लढत झाली आणि त्या लढतीमध्ये आमचा भोंगा आणि गोडसर सरजा ही अतिशय सुंदर अशी वेगवान पळणारी गाडी होती आज परत तिचा योग आला फिरल्यानंतर आणि सुंदर असा गुलाल प्राप्त केला आणि गाडी सुंदर अशी झालीने मैत्रीपूर्ण लढत झाली मुंगा प्लस नाना नाना प्लस गुलाल हे तर जग जाहीर आहे नानांच्या धावणीला गेला नवीन वर्षाची सुरुवात झाली येणाऱ्या काळामध्ये भोंगा आणि विठ्ठल नाना हे नेहमी भुंगासोबत असतील आणि भुंगा जेव्हा निघेल तेव्हा विठ्ठल नानांच्या नियोजनामध्ये नगे आणि त्यावेळेला प्रेक्षकासाठी तो गुलाबा जग असेल तर पाहू शकता आज मुंबईमध्ये नाना आले आणि त्यांना त्यांची एवढी फॅन फॉलोईंग आहे तर तुम्ही काय बोलाल त्याबद्दल आणि तुम्हाला कसं काय नियोजन हो वगैरे झालं वरती जीवाफाळ प्रेम करणारा प्रेक्षक वर्ग आहे त्यांनाचा स्वभाव असा आहे छोटा असू दे मोठा असू श्रीमंत असू दे किंवा गरीब असू दे सगळ्यांनी एक समान त्यांना त्यांना मान देतात त्यांच्या घरी जाऊ दे किंवा ते बाहेर भेटू दे मी बघत आलो आहे आणि नेहमी माईटमध्ये सांगत आलो आहे कारण नाना ज्या ज्या वेळेला नानांच्या घरी म्हणजे दिवसभर माणसं चालू असतात कोणीही असं बिन बिनफोटोचा आणि बिन नाराज होत जात नाही कारण की नाना संपत्तीने लहान असले तरी मनाने आणि फॅन फॉलोवर आणि माणसांनी खूप श्रीमंत आहेत हे नेहमी सांगत होलो हे आपलं भोंगाडॉन आपल्याला जे ज्यान माहिती आहे पण जास्त करून आपल्या भोंगाजवळ कोण असतो अशा भोंगाजवळ आपल्या आपण मंडळी असतात शुभम असतो आश्च्या असतो परत आपला हेमंत असतो असतो परत आमचा परत बंगारपाड्याची मंडळी असते परत असे आमचे भरपूर पोरं आहेत असे नाव घ्यायला गेलं तर असं ते जयेश्स म्हणजे असंख्य असतो आणि नानांचे तिकडे असतो तर नानांचं कुटुंब असतो म्हणजे माझं कुटुंब इकडे आणि त्यांचं कुटुंब तिकडे म्हणजे बोंगाला दोन्ही मालक दक्षिण महारा पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण असलं तरी आणि मुंबईमध्ये असलं तरी दोन्ही मालक सांभाळूनच त्याचं नियोजन करतो सव्वीस जानेवारीला एक मोठा मैदान आहे माझ्या नाना पुन्हा माहिती मुंबईमध्ये भेटले आहे बाबा नानांना पण नानांची शेती वगैरे पण लागवड वगैरे भरपूर चालू आहे वे। आज वेळ काढला तुमच्या मार्फत मी सगळ्यांकडून आणि आमच्या ग्रुपकडून नानांचं खूप मनापासून अभिनंदन करतो का माझ्या शब्दाला ताबडतोब होकार दिला आणि आमचा मान ठेवला आणि नानांच्या प्रेक्षकांच्या जे मुंबईमध्ये नानांचे प्रेक्षक आहेत मानणारा वर्ग आहेत त्यांना नानाला बघायला भेटला आणि नाना आज मला असं वाटतं दोन तीन वर्षानंतर नंतर आज मुंबईमध्ये आले आणि भुंगाच्या गाडीवरती बसले नानांचं मी खूप मनापासून अभिनंदन करतो आता विठ्ठल नाना आपल्या जामनेला नक्कीच भुंगा आले तर तुम्ही काय बोलाल त्याबद्दल काय आपला किराय तिकडे गाठव मैदान झालं घाटव आता पहिली या वर्षी जी रोज सुरुवात मुंबईत पहिलाच गोलावर करून दिला त्यांनी म्हणजे वर्ष बंद झाली पंचवीसला सुरुवात करून दिली त्यांनी नाटक सुरुवात केली मुंबईत मला मुंबईमध्ये बरं मानले एवढे जर कमी मुंबईमध्ये येऊन कसं वाटलं तुम्हाला आणि पब्लिकचं प्रेम बघा तुमच्या आधी पब्लिक आले खास मुंबईला बघा आठ आणि तुम्हाला बघायचे हो भरपूर आले मध्ये पहिलं तर तुमचं सर्व स्वागत आहे आज मुंबईमध्ये खूप प्रेक्षणीय गाडी झाली काय सांगाल त्याबद्दल प्रेक्षि झाली आम्हाला म्हणजे सीटी मी जरा नाराज दाखल जरा चालतात कापत होता आधार मेसिब सात पाहिजे आपल्या बिझनेस नाही तर आपण कि बिश ठीक आहे तुम्ही गाडीवर बसला आणि गुलाल नाही असं होऊ शकत नाही हर काय हरजेत आहे चार पायदा माळ आहे तसं काय आपलं पहिल्या पहिल्यासोबत मला बी त्यानं मान दिला येतो गुलावालाचा त्याच्या अगोदर माझ्या राहिला आहे पण पहिल्यांदा मला गुलावला ह्या वर्षाचा मान दिला आणखी बोलायला गेलं ना जसं नवीन वर्षी सुरुवात पश्चिम महाराष्ट्रातून केली आज इकडे नवीन वर्षाची सुरुवात आज या मैदानापासून ते काय चाललंय मैदानापासून मैदाना केले पहिल्यापासून केलेल्या आणखी बोलायला गेलो तर कसं आहे सव्वीस जानेवारीचा प्लॅन घेतात पण आधी असा हा प्लॅन पण आणखी ना या अगोदर देखील तुम्ही मुंबईला आले असेल आत्ता यावेळीच आले काय नियोजन झालं किती वाजता निघाले कसं काय शेत फोन आणखी ना अजून आतुरता असेल लोकांना का वरच्या मैदानामध्ये मा भुंग कधी पडताना दिसेल काय सांगाल आणखी आत्ताशी पब्लिक व्यवस्थित रित्या आत्ता तुम्ही जर प्रत्येक वेळी भिंजला येता पब्लिक कशा आतमध्ये येते पण यावेळेस पब्लिक पूर्ण फाटीच्या बाहेर होती काय सांगाल व्यवस्थित मित्रांनो नानासाठी खूप टाळ्या आल्या पाहिजेत कारण का हे जे हो या शर्यती क्षेत्रात ते या शर्यती क्षेत्रामुळेच हे माणसं कमवली हो त्या माणसांचा कम हो प्रेम कमायला काय एवढी मित्रांनो पाहू शकतात नाना आणि दादा देखील दादांची थोडा आपण संवाद साधूया नमस्कार जसं आपण आज आट्यामध्ये प्रेक्षणीय गाडी पाहिजे त्याबद्दल काय सांगाल प्रथम तर मी आमचे सुट्टी मेकर नानांचा मुलगा त्यांचा रोहित वगैरे परत आमचा जी आमची नामदेव रामदास आमचा शुभम जेवढी आमची गुष्टी मग तसे आमचे म्हणजे ज्या की न बोलता आमचं भोंगा बैलाचे मालकच बोलू कारण की नानांच्यामुळंच आज भुंगा एवढा प्रसिद्ध होतोय आणि रुळाला ते तसंच आमचा पंकज ड्रायव्हर झाला आमचा बाबूचा नावडेचा बाबू ड्रायव्हर झाला तशी आमची ही सुट्टी मेकर आणि आमच्या नियोजन करणं सगळं मंडळीचं मी खूप मनापासून धन्यवाद करतो ज्याप्रमाणे ना मी मागे विचारलेला तर मुंबईमध्ये सर्वात तुपाने फेरा पडला त्यानंतर आज मुंबईमधली शर्यत देखील बघायला भेटली काय बैल जेव्हा मी मैदानात आणला तेव्हा बैल थोडा आजारी वाटत होता मला कारण की बैलाचा प्रवास झाला काल बैल फ्रीच होता अचानक बैल जेव्हा काढला तेव्हा खूप असा खराज होता आणि बैलाने पूर्ण अंगावरती काटे उभे केले होते आणि तुम्ही बघत असाल तर दात त्याच्या म्हणजे काटा पण आला आहे त्या आम्ही थोडं नानांचं माझी चर्चा आली पण शेवटी माझा स्वभाव आहे जे गाडी जमले ते मी लवकर गाडी कॅन्सल करत नाही आणि च काळख झाला तरच बाकी अशी कुठली गाडी ठीक आहे बैल आहे म्हणून जिथणार आहे कोणतरी हरणार आहे पण जाऊ द्या आता बोललो शेवटी नशिबाची साथ असली आणि गुलाल जर आम्हाला असेल तर शंभर टक्के भुंगा आमची इज्जत ठेवली आणि तसंच झालं भुंगांनी आमची इज्जत ठेवली आणि ही लढत पाहण्याची मला खूप आतुरता होती कारण की मी ही लढतीसाठी खूप असं पहिला पण नियोजन करायचा प्रयत्न केला पण झाला नाही वाटलं नव्हतं ही गाडी मला जोड होईल पण शेवटी जोड झाली मैत्रीपूर्ण लढत झाली आणि सुंदर अशा गाड्या दोन्ही पळाल्या त्यांना पण शुभेच्छा आणि येणाऱ्या काळामध्ये आमचा अंबरनाथ आहेत पाल्याचा बादल शेवटी तो आमचा अंबरनाथ करत पुढे येऊन बादल आणि आपला भुंगा ही गाडी प्रेक्षकांना पळताना दिसेल दादा आणखी तर या मैदानाचा देखील एक वेगळा इतिहास आहे त्याबद्दल सांगायला इतिहास म्हणजे माझं जपण होता माझं तुम्हाला सांगतो गेल्या वर्षी या मैदानात जेव्हा मी आलो होतो तेव्हा माझ्या तेजाचा इथं पाय पळता पळता मोडला होता प आज त्याच्यानंतर दो दीड दोन वर्ष या मैदानात मी आलो नव्हतो मी याच्यापूर्वी दोन शर्च या मैदानामध्ये हरलो होतो मी असं मागे नानांची मग चर्चा झाली होती का बाबा इथे मैदान आपल्याला थोडं त्रासदायक होतोय त्याच्यामुळे मी टाळत होतो पण शेवटी बोल जाऊ द्या नवीन वर्षे नवीन सुरुवात झाली त्याला एकदा आपण परत एकदा चान्स घेऊन बघू आणि शेवटी चान्स घेतला आणि आज आमचा भूमिका बोलायला आणि मित्रांनो असं तरी जरी आपल्या पंढरी शेत आणि आपले जरी नसले तरी या मैदान त्यांच्या स्मरणाचं भरवलेला काय जोपर्यंत बैलगाडी छंद महाराष्ट्रात चालू आहे आणि हा पूर्ण आपलं यंग जनरेशन जो तोपर्यंत पंढरी फडके आणि बालूशेठचं नाव आज अमर राहील कारण की शेठ फडके हा यांनी बैलगाडी क्षेत्रासाठी खूप काय केलं खूप काय यांचं योगदान आहे आणि त्यांच्यामुळे हा बैलगाडी क्षेत्र आज मुंबईकरांना बघायला भेटतो आणि त्यांचं खूप काय प्रेक्षक त्यांना मानणार आहे आणि त्यांच्या कुटुंबाला आणि आपल्या त्यांच्या मानणाऱ्या वर्गाने मी शेटला या मैदानाकडून करून श्रद्धांजली पण अर्पित करतो मित्रांनो पाहू शकतात खूप जणांचा प्रश्न होता विठ्ठल नाना कधी मुंबईला असणार तर पाहू शकतो मैदानात देखील का नाही नानांना बोलल्या बोलल्या नाना आले त्यांच्या मनापासून आणि खूप जणांचं मला कॉल पण येत होते की नानांना बोलवा कारण की नानांना बघायला बरेचसे प्रेक्षक नानांना आले होते तर त्यांचे पण शेवटी नानांचा पण स्वभाव आहे जशी आमच्या भुंगाला माणसं लागतात पब्लिकचा तशी नाना ना पण माणसं बघितलं एक जोश येतो तशीच जोश येऊन नाना चक्रा आकलतात था, आणि गुला प्राप्त करतात पहिल्याविषयी काय सांगाल कसं नियोजन झालं पहिले पण गाडी पळाली पळवली पहिला पण गाडी पळाली होती बैल हानायचं असं ठरलं नव्हतं पण मुंबईचं होती आमची मंडळी माझ्या एकोणतीस तारखेला वाढदिवस होता तेव्हा थोडी नाराज झाली होती त्याच्यानंतर नानानं ना मी गोष्ट सांगितली नाना बोलले ठीक आहे तुम्ही ठरवा आपण इकडे नियोजन करूया आणि दोन दिवसापूर्वीच आपण मैदान झालं त्याच्यानंतर बैल उतरवला इकडे आणि पेशीने लढत पेशीने लढत झाली आंना आज बसतील एक तर ना ना आज आहेत बसतील रात असले बसतील त 10% पण नाना आता इकडे घरी वगैरे येऊन जाऊन पाहून करूनच नाना आम्ही नाही आमचे अशा आठ तारखेच्या मैदानात पण नाना आपल्या गाडीवर असाल पाहिजे बघूया त्यांचं पण तिकडे काम वगैरे हो भरपूर शेती वगैरे चालू असते रोज रोज येणं जाणं सात सात आठ तासाचा प्रवास परत सात आठ तासाचा प्रवास जाणं त्यांचे पण भरपूर कामं आणि पूर्ण कुटुंबाची जिम्मेदारी त्यांच्यावरती त्याच्यामुळे आणि त्यांच्याकडे पण तिकडे पण बैल आहेत त्याच्यामुळे त्यांचा पण संभाळ करणं आहे त्याच्यामुळे त्यांना आपण फोर्स नाही करू शकत पण तुमच्यामार्फत तुम्ही विचारता नानांना मी म्हणजे जर त्यांना वेळ असेल तर शंभर टक्के आठ तारखेला बैल पळताना देतो पण शुभेच्छा तुम्हाला तर दादा आपलं मुंबईमधील बिनजोड आणि तुम्ही पुसेगावला वगैरे करता त्यात काय फरक जाणार तुम्हार? तुम्हाला तिकडे एकत्र गाड्या सुटतात बारा पंधरा बारा बारा दहा गाड्या सुटतात तिकडे दोनच गाड्या सुटतात पण त्या लढतीमधील ह्या लढतीमध्ये प्रेस्टीज लागले जाते तिथे काय एवढा प्रेस्टीज लागली नाही जात कारण की गाड्या पण सगळ्यांच्या बरेचशा असतात इथे ही खूप जिद्दीची असतात म्हणून इन्कट्रक्चरा केरायला पण मजा येतात मला बारडी मैदानात बाहेरला आणलेल्या आणि खूप बाहेर स्पीड लागला आणि बाबीसुद्धा बोलली ती गाडी भोंगासोबत म्हणजे बोंगा आणि आपला फायर कधी पलताना दिसेल आता फायरला दात आहे तिसरा दात पाडला फायरचा एक दहा पंधरा दिवसातून आराम त्याच्यानंतर फायरला नियोजन करायचे आणि येणाऱ्या काळामध्ये फायर आणि भुंगा ही गाडी आपली पळताना दिसते प्रेक्षकांसाठी सव्वीस जानेवारीच्या मैदानात बघायला भेटेल शंभर टक्के बघायला भेट शुभेच्छा तुम्ही धन्यवाद धन्यवाद खूप साऱ्या शुभेच्छा तुम्ही धन्यवाद